कुरुंदवाडमध्ये मधाच्या मोहात गमावला तरुणाने जीव, झाडावरून पडल्याने एकाचा मृत्यू. कुरुंदवाड येथे झाडावर चढून मध काढत असताना फांदी तुटून पडल्याने रवी अशोक गोसावी वय सत्तावीस या तरुणाचा मृत्यू झाला. मध काढायला गेला आणि प्राण गमावून बसला अशी चर्चा कुरुंदवाडमध्ये सुरू होती.
झाडावरील मध काढताना फांदी तुटून रस्त्यावर पडल्याने तरुणाचा जागीच मृत्यू झाला. रवी अशोक गोसावी वय सत्तावीस, राहणार तेरवाड, तालुका शिरोळ असे या मयत तरुणाचे नाव आहे. दुपारी साडेचारच्या सुमारास कुरुंदवाड येथील कुरुंदवाड अर्बन बँकेसमोर हा अपघात घडला. याबाबतची वर्दी नागराज अशोक गोसावी यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. याबाबत कुरुंदवाड पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी, मयत रवी हा आई, वडील, पत्नी व मुलांसह तेरवाड येथे राहतो. लालनगरमध्ये तो राहण्यास आहे. स्क्रॅप आणि मध गोळा करून त्यावरच घरचा चरितार्थ तो चालवत असतो. आज दुपारी साडेचारच्या सुमारास कुरुंदवाड अर्बन बँकेसमोरील भालचंद्र थिएटर लगत असणाऱ्या उंच करंजीच्या झाडावर मधमाशांचे पोळे असल्याने मध काढण्यासाठी तो झाडावर चढला होता. झाडाचे फांदी तुटल्याने तो डोक्यावरच रस्त्यावर आदळला आणि त्यातच त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद कुरुंदवाड पोलिसात झाली आहे. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी संदीप इंगळेसह संदीप अडसूळ.